प्रतापगडावरचे स्वराज्यावर आलेले संकट जीवा महालाने दूर केले. आज देशावर आलेले हे संकट आहे. शरद पवारांवर संकट आलेले आहे. घरभेदी खूप आहेत, घरभेद्यांना दूर ठेवा. आपण शरद पवारांच्या पाठी उभे राहा, हातात हात द्या, तुतारी वाजवा, मतदार तारी त्याला कोण मारी, असे आवाहन खासदार श्रीनिवास पाटील यांनी वाई येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वाई येथील कार्यकर्ता मेळाव्यात केले. या मेळाव्यास आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, जिल्हाध्यक्ष सुनील माने, सारंग पाटील, डॉक्टर नितीन सावंत, संतोष पवार, ॲडव्होकेट विजयसिंह पिसाळ, प्रसाद सुर्वे, ॲडव्होकेट निलेश डेरे, ॲडव्होकेट सतीश बाबर, दिलीप बाबर, समाधान कदम, केदार गायकवाड, संतोष शिंदे, रमेश पिसाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच बाळासाहेब पाटील म्हणाले की देशातील राजकारणात पक्ष फोडण्याचे काम चालू आहे. महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाण, किसनवीर लक्ष्मणराव पाटील यांच्या विचारांवर चालणार आहे. यांचे विचार प्रमाण मानून सातारा जिल्ह्यातील राजकारण होईल असे प्रतिपादन केले. तसेच शशिकांत शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. राष्ट्रवादीमुळे अनेकांना नेतृत्व मिळालेले आहे. आमदार, खासदार, मंत्री झालेले आहेत, पण त्याची जाण नाही. सध्याची लढाई हुकुमशाही विरोधात आहे. अजित पवारांनी पक्ष चोरला, चिन्ह चोरले, मात्र शरद पवारांचे विचार चोरू शकत नाहीत, असे प्रतिपादन यावेळी केले.
सगळ्यांची नावं घेतो मी, वेळ झालाय म्हणून. ही वाई आहे. संत वाहते कृष्णामाई, तीरवरच्या सुखदुःखाची खंत दिसला नाही, असं गाणं आहे. पण खंत व्यक्त करण्यात वाईच का? सगळे का जमलो आपण? स्वराज्यावर एक संकट आलं होतं. मी थोडं विस्तारानं बोलतो. स्वराज्यावर संकट आलं प्रतापगडावरती, कुणी निवारण केलं? होता जीवा म्हणून वाचला शिवा, खरंय अरे का तुम्ही सगळी जीवा आणि तो आपला तिकडे उभा राहिला तो शिवा. शिवायला दोन गोष्टी आहेत. शिवा म्हणजे हात लावा, आपल्याकडे हात बी आहे, मशाल बी आहे आणि तुतारी बी आहे. दुसरं संकट कधी आलं? दिव्याश्रम राज्य राबवा असा पंडित जवाहरलाल नेहरूंचा आग्रह. 1 नोव्हेंबर 1957 मी स्वयंसेवक होतो, पण हे राज्य चालणार नाही असं स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी जवाहरलाल नेहरूंच्या कानावर घातलं. आणि त्या पुन्हा प्रतापगडावरती 1659 पहिला प्रतापगड, 1959 दुसरा प्रतापगड, उघड्याची बंद मुलांच्या वरती फुलं उधळणारे पंडित नेहरू बंद गाडीतून पहिल्यांदा आले. किसनवीर आबा आणि त्यावेळच्या तरुणांनी या वाईमधूनच आदरणीय चव्हाण साहेबांना, खरा साहेब तुम्हाला आठवत असेल, स्वर्गीय इंदिरा गांधींनी केलेल्या प्रयत्नाला यश आलं आणि 1 मे 1960 रोजी शिवनेरीवरती संयुक्त महाराष्ट्राचा कलश आला. पुन्हा वाई, पुन्हा प्रतापगड. कुणावर संकट आलं होतं? स्वराज्यावरती, शिवाजी महाराज काळात. कुणावर संकट आलं होतं? दिव्यसिंहाचं. कधी? यशवंतराव चव्हाण. आता कुणावर संकट आलंय? मानसपुत्र शरदराव उभे आहेत, घरभेदी अनेक आहेत, आपण उभं राहायला पाहिजे. आणि म्हणून मगाशी म्हटलं, तो जीवा कुठला? कोंडवलीचा. एका दणक्यात 12 खांब पाडला. अरे तुम्ही लय भारी म्हणून तुमच्या हातात तुतारी. घरोघरी जाऊ, आपली मतं पटवून देऊ. देवतारीला कोण मारेल? अरे मतदार तारीला कोण मारेल? तुम्ही मतदार आहात, धरा हातात हात, जाऊया पडेल. झाशीची राणी इथली, सईबाई इथल्या, सोयराबाई इथल्या, हंबीरराव इथला, प्रतापराव गुजर इथले, राघव जाधव इथले, लक्ष्मण जोशी इथले, कवी यशवंत इथला, वसंत कानडे इथले, गिरीश इथले, सौदागर इथला. सोरटी सोमनाथाचं पूजन नाही केलं ते लक्ष्मण शास्त्री. गजनीच्या मोहम्मदाने कधीतरी तो सोरटी सोमनाथ फोडला होता. भारतातले अनेक लोक म्हणले की आम्ही बसवणार नाही. ज्या महापुरुषानं केवळ एक उपरणं आणि थर्डलचं भाडं घेऊन तो सोरटी सोमनाथ पुन्हा बसवला, ते लक्ष्मण शास्त्री जोशी या वाईचे आहेत. तेव्हा तुम्हाला आता हा मान आहे. हा पहिला मेळावा इथंच का? अरे उगम इथं आहे, संगम माहुलीला आणि कराडला. तेव्हा शरदरावांचा नवा विचार, नवा उच्चार, शरदचंद्र उगवणं, कृष्णा कोयना जिथून वाहते, उगम पावते, ती पुन्हा संगम माहुलीला मिळते, ती पुन्हा कराडला मिळते. हा यशवंत विचार महाबळेश्वरला फुलायचा, शिबिरं व्हायची. आमच्या संगे आमचा आला मराठवाडा मोलाचा, शतकोटीच्या तोलाचा. गाणं ऐकलंय मी. या कोकणात आता येणार रेलगाडी, सगळी विचार शिबिर महाबळेश्वरला व्हायची. पण आजचं शिबिर त्या कृष्णा काठी त्या गणपतीला साक्षी ठेवून होतंय, कारण पहिला गडांचा गणपती. आणि म्हणून माझी विनंती आहे, राजकीय भाषण सोडून द्या, हातात हात घाला, चल तुला धावतो. दोन गोष्टी आहेत ना, तुला धावतो बी आहे आणि तुला धावतो बी आहे. बघा कसं आहे, तुला धावतो आणि चल तुला धावतो. आपली तुझं बटन दावा, दाबायचं कसं हे दावा, एक जण 10 जण घेऊन जा. 1957 मी पाहिले, त्या महाराष्ट्राचा महापुरुष.
आणि ते संकट जे भविष्यामध्ये येत आहे त्याच्या विरोधात कोणीतरी उभा राहिला पाहिजे. म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते पवार साहेबांनी घेतलेल्या निर्णयाच्या आणि महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हितासाठी पाठीमागे उभं राहण्यासाठी ठामपणाने उभे राहिलेलो आहे आणि त्याला तुम्ही साथ देण्यासाठी उपस्थित राहिला याबद्दल आभार व्यक्त करताना सांगतो, तुमच्यात असलेल्या साक्षीने या ठिकाणी असलेल्या संख्येच्या असलेल्या विश्वासावर परत एकदा वाई मतदारसंघ येत्या लोकसभेला सुद्धा इतिहास घडवेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी निश्चितपणाने व्यक्त करतो. मी कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे, विधानसभा अजून लांब आहे, विधानसभा लागेल तेव्हा लागेल, आत्ताच विधानसभेची तयारी लोकसभेच्या वेळेला करू नका. आपल्या स्पर्धा झाली की आपला कार्यक्रम झाला. मी एवढंच सांगू इच्छितो की पवार साहेबांचा प्रामाणिक कार्यकर्ता हा आज आव्हान म्हणून ते पेलण्याचा प्रयत्न करूया. आम्ही सगळेजण एकत्र येऊन लढतोय, एकमेकांना विश्वासात घेऊन आपण काम करूया. विधानसभेच्या निवडणुकीला काय अजून इतिहास होतोय मी आज काय सांगणार नाही, पण येत्या 2-4 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा इतिहास घडवण्याच्या निश्चितपणाने घडामोडी होतील हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून मी एकच सांगणार आहे की कृपा करून आज स्वतःला प्रेझेंट करण्यापेक्षा पक्षाला आणि शरद पवार साहेबांच्या ध्येया धोरणाला प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करा. आपलं कर्तृत्व आणि आपल्या कामाच्या दृष्टिकोनातून लोकांचं माहोल उभं करण्याचा प्रयत्न करा. संधी वेळोवेळी येत नसते. आम्ही आता गर्दीत गेलो असतो आणि मी बाळासाहेब पाटील कुठे दिसलोच नसतो. आम्ही गर्दीच्या बाहेर राहिलो, आम्हाला दिसायला लागले. आणि ही स्पर्धा असते, ही संधी असते, त्या संधीचं सोनं करण्याच्या बाबतीमधले कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने प्रयत्न करा. तर बिलारेजी आहेत, आमचे आबा आहेत, आमचे बावळेकर वगैरे, बिरामणे वगैरे सगळी मंडळी इथं आलेली आहेत. मी आजही सांगतो, वाई मतदारसंघामध्ये येत असताना माझा विश्वास एवढाच आहे, आमची लढाई कोणाबरोबर आहे? आजपर्यंत ज्या विचाराच्या पाठीमागे आम्ही ठामपणाने उभं राहिलो, मगाशी सांगताना सुनील माने सांगितलं, जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जन्म झाला नसता तर शशिकांत शिंदे सुद्धा राजकारणात ओळखीला आला नसता. राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला म्हणून या जिल्ह्यामध्ये अनेक नेत्यांना त्या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नसता तर मदन आप्पा सुद्धा मंत्री झाले नसते. मी साक्षीला तिथं आहे. अनेक लोक जिल्ह्यामध्ये इच्छुक असताना सुद्धा मदन आप्पा सारखा साधा माणूस या महाराष्ट्राचा मंत्री व्हावा, जो 6 वेळा निवडून आला जनतेच्या ताकदीवर, म्हणून त्याला मंत्री करण्याच्या बाबतीमधली भूमिका घेताना अनेक लोक इच्छुक असताना सुद्धा साहेबांनी सांगितलं, अरे साधा माणूस असला तरी तो निवडून लोकातून आला, त्याला संधी दिली पाहिजे. आणि ती संधी देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं आणि ते राष्ट्रवादीमुळे झालं. हे वाईला बहुमान मिळाला, राष्ट्रवादीमुळे मिळाला, याची जाणीव आम्हाला निश्चितपणाने आहे. आणि ती जाणीव पवार साहेबांनी कायम ठेवली. शशीदादांना त्या ठिकाणी कृषी सभापती केला, नव्हे तर आमच्या ताईंना सुद्धा त्या ठिकाणी या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलं. आणि पिसाळांच्या असलेल्या या वाईच्या असलेल्या उतराईतून आजही या कुटुंबाच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठामपणाने उभा आहे. हा इतिहास करून दाखवण्याचा प्रयत्न. आम्हाला ही उतराई व्हायची आहे. आम्हाला काय मिळालं त्यापेक्षा आमची तत्व काय आहेत याला महत्व आहे. आमच्या तत्वाला कुठेतरी किंमत असली पाहिजे ना. आणि हे करण्याचे काम तुम्ही करा.